मोठी बातमी समोर येते. सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झालेला आहे. सुखबीर सिंग बादल पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री आहेत. सुखबीर सिंग बादल यांच्यावरती गोळीबार झाल्याची माहिती समोर येते. अमृतसरच्या सुवर्ण मंदिराजवळ हल्ला झाला. हल्ल्यातून ते थोडक्यात बचावले आहेत. सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झालेला आहे. अमृतसरच्या सुवर्ण मंदिराजवळ हा हल्ला झालाय. हल्ल्यातून बादल थोडक्यात बचावले आहेत. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झालेला आहे. मात्र या गोळीबारातून ते थोडक्यात बचावले आहेत. आपल्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. सायली, काय अधिकची माहिती?
जी नीलम, पंजाबचे उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. अमृतसरमधील सुवर्ण मंदिराबाहेर गोळीबार झाल्याची आपल्याकडे माहिती मिळते आहे आणि सुवर्ण मंदिराबाहेर हाणामारी झाली आणि त्यावेळेला सुखबीर सिंग बादल यांना गोळी मारण्याचा प्रयत्न करण्यात आला अशी माहिती देखील मिळते आहे. तर अमृतसर येथील सुवर्ण मंदिराच्या प्रवेशद्वाराबाहेर शिरोमणी अकाली दलाचे नेते सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबाराचा प्रयत्न केला गेला. एका व्यक्तीनं त्यांच्यावर हा गोळीबार केलाय, पण घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी गोळीबार करणाऱ्या आरोपीला रोखलंय आणि त्याला आता ताब्यात घेतलेलं आहे. नारायण सिंग असं या आरोपीचं नाव आहे. तर सुखबीर सिंग बादल यांना धार्मिक शिक्षा तर यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि त्या आरोपीला आता ताब्यात घेतलंय अशी माहिती समोर येते आणि आरोपी हा खालसाशी संबंधित असल्याचा देखील संशय आता व्यक्त केला जातोय. नीलम.
जी सायली, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झालेला आहे. या गोळीबारातून, या हल्ल्यातून बादल हे थोडक्यात बचावलेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. अमृतसरच्या सुवर्ण मंदिराजवळ हा हल्ला झालाय. अंबादास दानवे बोलतायत, थेट जाऊयात. सध्या आपण हे दृश्य पाहतोय. अमृतसर येथील या ठिकाणी सुवर्ण मंदिराबाहेर हल्ला झालेला आहे, गोळीबार झालेली आहे. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री बादल यांच्यावर गोळीबार झालाय. थोडक्यात बादल हे बचावले आहेत.